गणित दिलेलं आहे बघा, 30 सेकंदाचे 4 मिनिटांशी गुणोत्तर किती? आता बघा, गुणोत्तर काढायचं सोपं असतं. काय गुणोत्तर म्हणजे काय? सरळ सरळ भागाकार, 30चं 4शी. पण इथे काय आहे बघा, हे दिलेलं आहे सेकंद, गुणोत्तर म्हणजे काय तर भागाकार, आणि हे दिलेलं आहे मिनिट. मिनिट कोणाचं कोणाशी, तर 30चं 4शी. मग आता ज्यावेळेस गुणोत्तर काढणार हे दोन्ही एकत्रच पाहिजे. म्हणजे एकतर तुम्ही म्हणा की सेकंदाला मिनिटात कन्वर्ट करा किंवा मिनिटाला सेकंदामध्ये कन्वर्ट करा. तर आपल्याला माहिती आहे की एक मिनिट म्हणजे किती? 60 सेकंद. बघा, गुणोत्तराचा एक नियम लक्षात ठेवा की दोन्ही युनिट, युनिट म्हणजे काय, एकक, याला एकक म्हणतात. तर हे दोन्ही एकक जोपर्यंत एकच ह्याच्यामध्ये येत नाही तोपर्यंत त्याचा भागाकार होत नाही. मग एका मिनिटाला 60 सेकंदामध्ये केला तर इथे बघा 30 सेकंद होते, 30 सेकंद छेदामध्ये आता हे 4 मिनिट आहे, मला ह्याच्या सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे. 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, तर 4 मिनिट बरोबर 4 गुणिला 60 सेकंद. ठीक आहे. मग आता हे सेकंद सेकंद इथं कटतील, 30 एक 30, 30 दोन्ही 60, म्हणजे वरती किती राहील 1, आणि छेदामध्ये 4 दोन्ही 8, म्हणजे जे गुणोत्तर आलेलं आहे ते कसं आलेलं आहे, 1:8 या प्रमाणात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे. जर तुमचं कोणतंही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा आणि फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये बघा 70 पेक्षा जास्त व्हिडिओज आहे आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.